नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण विज्ञान भाग एकमधील दहावं प्रकरण अवकाश मोहिमा सुरू केलं होतं. त्यातला आज शेवटचा पॉईंट आहे, तो आपण घेऊन टाकूया. तर अवकाश मोहिमामध्ये आपण महत्त्वाचा भाग कुठला आहे ते मी नंतर तुम्हाला सांगतेच. आज आपण मंगळ मोहीम, त्याला मार्स मिशन असे म्हणतात, त्याबद्दल माहिती पाहणार आहे. चंद्रानंतर पृथ्वीला दुसरी जवळची खगोलीय वस्तू म्हणजे मंगळ. आपल्याला माहिती आहे की चंद्र जो आहे त्या चंद्रानंतर पृथ्वीला दुसरी जी जवळची खगोलीय वस्तू आहे ती खगोलीय वस्तू म्हणजे कुठला ग्रह आहे? मंगळ हा ग्रह आहे. मंगळाकडे अनेक राष्ट्रांनी मंगळाकडेही अनेक राष्ट्रांनी याने पाठवली. तर मंगळ जो ग्रह आहे त्या मंगळाकडे सुद्धा अनेक राष्ट्रांनी काय केलं? यान पाठवलं. परंतु ही मोहीम अवघड असल्याने त्यातील जवळजवळ अर्ध्या मोहिमा यशस्वी होऊ शकल्या. आता आपल्याला माहिती आहे चंद्रानंतर दुसरीला पृथ्वीला अगदी जवळची खगोलीय वस्तू आहे मंगळ, आणि मंगळाकडे पण अनेक राष्ट्रांनी यान पाठवलेलं आहे. आणि ही मोहीम अवघड असल्याने जवळजवळ अर्धा मोहिमा ह्या यशस्वी झालेल्या नाही आहेत. मात्र आपल्याला अभिमान वाटावा अशी कामगिरी इस्रोने केली आहे. आपल्याला अभिमान वाटावा अशी कामगिरी कुठल्या इस्रोने केलेली आहे. इस्रोने अत्यंत कमी खर्चात नोव्हेंबर दोन हजार तेरामध्ये प्रक्षेपित केलेले मंगलयान सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये मंगळाच्या कक्षेत कक्षेत प्रस्थापित झाले. त्याने मंगळाचा पृष्ठभाग व वायुमंडल याबद्दल महत्त्वाची माहिती मिळवली. तर आपल्याला अभिमान वाटावा अशी कामगिरी इस्रो या संस्थेने केलेली आहे. इस्रोने अत्यंत कमी खर्चामध्ये काय केलं तर नोव्हेंबर दोन हजार तेरामध्ये प्रक्षेपित केलेलं जे मंगलयान आहे तर सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये मंगळाच्या कक्षेत प्रस्थापित केलं आणि त्या मंगळावरचा पृष्ठभाग आणि वायुमंडल याबद्दलची महत्त्वाची माहिती मिळवली. तीन शास्त्रज्ञ बा राकेश शर्मा, कल्पना चावला आणि सुनीता विल्यम. तर राकेश शर्मा अंतराळात जाणारे पहिले भारतीय आहेत. भारत रशिया संयुक्त अवकाश कार्यक्रमाअंतर्गत दोन रशियन अंतराळ संशोधकासमवेत अवकाशात झेप घेतली. आठ दिवस अंतराळामध्ये काय केलं? वास्तव्य केलं. दुसरे शास्त्रज्ञ आहेत कल्पना चावला. पंजाबमधून एरोनॉटिक्सची अभियांत्रिकी पदवी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये कोलोराडो विद्यापीठातून डॉक्टरेट, संशोधन मोहिमेदरम्यान तीनशे छत्तीस तास अंतराळात आणि एक फेब्रुवारी दोन हजार तीनला अंतराळातून परतत असताना स्फोट झाला आणि त्यांचा मृत्यू झाला. तिसऱ्या शास्त्रज्ञ आहेत सुनीता विल्यम. दोन हजार सहामध्ये डिस्कवरीमधून सर्वप्रथम अंतराळात इंटरनॅशनल स्पेस स्टेशन येथे प्रवास, एकोणतीस तास शटल बाहेर काम, एकशे ब्याण्णव दिवस अवकाशात राहण्याचा विक्रम, असे शास्त्रज्ञांबद्दल माहिती आहे. आता इतर ग्रहांच्या मोहिमा आपण पाहणार आहे. मंगळाप्रमाणेच इतर ग्रह इतर ग्रहांचा अभ्यास करण्यासाठी अनेक मोहिमा राबवल्या गेल्या. त्यातील काही यानांनी ग्रहाची परिक्रमा केली, काही याने ग्रहावर उतरली, तर काही ग्रहाच्या जवळून त्यांचे निरीक्षण करून पुढे गेली. याशिवाय लघुग्रह धूमकेतू अभ्यासनासाठी अवकाशयाने पाठवली गेली व लघुग्रहातील धुलीकण व दगड पृथ्वीवर आणण्यात यश मिळवले. या सगळ्या मोहिमातून आपल्याला मौल्यवान माहिती मिळत आहे व ती आपल्या सूर्यमालेच्या उत्पत्ती व उत्क्रांती विषयाच्या कल्पना स्पष्ट करत आहे. तर अशा प्रकारे इतर ग्रहाचा अभ्यास करण्यासाठी पण अनेक मोहिमा राबवलेल्या आहेत आणि काय यातील काही जे यान आहेत त्यांनी ग्रहाची काय केली, परिक्रमा केली. काही याने ग्रहावर उतरली तर काही अगदी ग्रहाच्या जवळून पुढे गेली. याशिवाय लघुग्रह धूमकेतू अभ्यासनासाठी अवकाशयानं पाठवली आणि लघुग्रहातील काही धुलीकण असतील, दगड असतील, पृथ्वी, तर यांना पृथ्वीवर आणण्यासाठी यश मिळालं आणि या सगळ्या मोहिमातून आपल्याला मौल्यवान माहिती मिळत आहे. पुढं आहे भारत व अवकाश त तंत्रज्ञान. भारताने प्रक्षेपकाच्या विज्ञान व तंत्रज्ञानात खूप अभिमानास्पद प्रगती केलेली आहे. प्रक्षेपणासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रक्षेपक तयार केलेले आहेत. ते दोन हजार पाचशे के जी वजनापर्यंतचे उपग्रह सर्व प्रकारच्या कक्षांमध्ये प्रस्थापित करू शकतात. तर भारताने काय केलेलं आहे, विज्ञानाने तंत्रज्ञानात प्रगती केलेली आहे. प्रक्षेपणासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रक्षेपक तयार केलेले आहेत आणि दोन हजार पाचशे के जी पर्यंतचे उपग्रह सगळ्या कक्षेमध्ये प्रस्थापित करू शकतात. यात पी एस एल व्ही आणि यामध्ये पी एस एल व्ही व जी एस एल व्ही हे प्रमुख आहेत. भारतानं अंतराळशास्त्र व विज्ञानात केलेल्या प्रगतीचे राष्ट्रीय व सामाजिक विकासात मोठे योगदान आहे. दूरसंचार, दूरचित्रवाणी प्रसारण, हवामानशास्त्र सेवा यासाठी इन्सॅट व जीसॅट उपग्रह मालिका कार्यरत आहे. तर भारतानं काय केलं, अंतराळशास्त्र आणि विज्ञानात काय केलेले प्रगतीचे राष्ट्रीय व सामाजिक विकासात मोठं योगदान दिलेलं आहे. दूरसंचार, दूरचित्रवाणी प्रसारण, हवामानशास्त्र तर यासाठी इन्सॅट आणि जीसॅट ही उपग्रह मालिका कार्यरत आहेत. त्यामुळे देशात सर्वत्र दूरचित्रवाणी, दूरध्वनी, इंटरनेट सेवा उपलब्ध होऊ शकली. या मालिकेतील एज्युसॅट उपग्रह तर फक्त शिक्षण क्षेत्रासाठी वापरला जातो.
एज्युसॅट उपग्रह जो आहे तो शिक्षण क्षेत्रासाठी वापरला जातो. देशातील नैसर्गिक संसाधनाचे नियंत्रण आणि व्यवस्थापन आणि आपत्ती व्यवस्थापन यासाठी I R S उपग्रह मालिका कार्यरत आहे. पृथ्वीवरील कुठल्याही ठिकाणाचे भौगोलिक स्थान म्हणजे त्या स्थानाचे अत्यंत अचूक अक्षांश रेखांश निश्चित करण्यासाठी I R N S S ही उपग्रह मालिका काय केलेली आहे? प्रस्थापित केलेली आहे. तर नैसर्गिक संसाधनाचे नियंत्रण व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापन यासाठी I R S उपग्रह मालिका आहेत. आणि पृथ्वीवरील कुठल्याही ठिकाणचे भौगोलिक स्थान म्हणजेच त्या स्थानाचे अचूक अक्षांश रेखांश जर काढायचं असेल तर I I R N S S ही उपग्रह मालिका प्रस्थापित केलेली आहे. विक्रम साराभाईंबद्दल माहिती दिलेली आहे, ती तुम्ही वाचायची आहे. आता उपग्रहातील कचरा आणि त्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे केलं जातं? कृत्रिम उपग्रहाबरोबर इतर मानवनिर्मित वस्तू पृथ्वीभोवती परिभ्रमण करत आहेत. यात आता कार्यशील नसलेले उपग्रह, प्रक्षेपणाच्या वेळी सुटले सुट्टे झालेले प्रक्षेपकाचे भाग, एखादा उपग्रह दुसऱ्या एखाद्या उपग्रहावर किंवा अवकाशातील इतर वस्तू आदळल्यामुळे निर्माण होणारे तुकडे, अशा सर्व उपग्रहांचा यात समावेश होतो. दोन हजार सोळाच्या एका अंदाजाप्रमाणे एका निरुपयोगी वस्तूचे एक सेंटीमीटरहून जास्त लांबीचे दोन कोटी तुकडे पृथ्वीभोवती परिभ्रमण करत आहे आणि हा सगळा म्हणजे अवकाशातील कचरा. तर आपल्याला माहिती की कृत्रिम उपग्रह आहे, तसेच प मानवाने मानवनिर्मित वस्तूसुद्धा काय करतात, पृथ्वीच्या भोवती परिभ्रमण करतात. आणि याच्यामध्ये प्रक्षेपकाचे काही सुट्टे भाग किंवा एक उपग्रह दुसरे उपग्रह आदळल्यानंतर होणारे तुकडे. तर दोन हजार साली सोळा साली अंदाज केला होता, तर निरुपयोगी वस्तू ज्या आहेत तर एक सेंटीमीटरहून जास्त लांबीचे दोन कोटीचे तुकडे पृथ्वीभोवती काय करतायत, परिभ्रमण करतात. आणि यालाच काय म्हणतात, अवकाशातील कचरा. हा कचरा कृत्रिम उपग्रहासाठी धोक्याचा ठरू शकतो. हा जो कचरा आहे तर कृत्रिम उपग्रह जो आहे त्यासाठी तो धोक्याचा ठरू शकतो. उपग्रहावर इतर अवकाशयानावर आदळून तो त्यांना हानी पोहोचू शकतो. हा कचरा दिवसेंदिवस वाढत चालत आहे. लवकरच यामुळे नवीन अवकाशयानाचे प्रक्षेपण कठीण होऊन बसेल. तर हा कचरा काय आहे, तर खूप जास्त कचरा झालेला आहे, तो दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे नवीन अवकाशयानाचे प्रक्षेपण कठीण झाले आहे. यामुळे या कचऱ्याचे व्यवस्थापन करणे कठीण आहे. या दृष्टीने काही काही पद्धतीचे अध्ययन व काही उपग्रह प्रयोग करण्यात येत आहेत. या समस्येवर उपाय लवकरच सापडेल आणि जे काही उपग्रह आणि अवकाशयान याचं भवितव्य धोक्यात येणार नाही. तर अशा प्रकारे हा जो धडा आहे तो संपलेला आहे. अतिशय इंटरेस्टिंग आणि सोपा धडा आहे. यातल्या गाळेल जागा, चुकी बरोबर, नंतर कृत्रिम उपग्रह, त्याची गरज काय आहे, तर त्यानंतर हे महत्त्वाचे प्रश्न आहेत.
नंतर एक आकृती दाखवलेली होती पहा, उपग्रह प्रक्षेपकाची बाह्य आराखडा, तर ती आकृती पण करून ठेवायची आहे. आणि एक हे तीन जे उदाहरणं आहेत तर त्यातलं जे सोपं आहे त्यातलं एखादं करा. या धड्याखालची प्रश्नोत्तर लिहा, म्हणजे तुम्हाला तो धडा पटकन समजेल. म्हणजे महत्त्वाचा भाग कुठला? कृत्रिम उपग्रह स्पुटनिक, त्याच्यानंतर कृत्रिम उपग्रहानंतर त्याच्या गरजा काय आहेत, त्याच्यानंतर उपग्रह प्रक्षेपक म्हणजे काय, त्यानंतर ती आकृती आहे, ती आकृती गाळेल जागा, हा भाग तुम्ही करायचा आहे. राहिलेला नवीन दुसरा ले लेसन आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.